Welcome to my channel. आज आपण लस्सीचे दोन प्रकार बघणार आहोत, plain lassi आणि Chocolate lassi. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू. एक कप दही आहे, चार चमचे पिठी साखर आहे, पिस्त्याचे काप, वेलची पूड आणि आईस क्यूब. इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दही घेऊ. हे अर्धा कप आहे आणि परत अर्धा कप घेऊ. हे एक कप झालं. त्यामध्ये पिठी साखर घेऊ. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, ते दह्यावर डिपेंड आहे. दही जास्त आंबट असेल साखर जास्त लागेल. वेलची पूड आणि आईस क्यूब मी त्यामध्ये टाकलेलं आहे. याला मिक्सरमधून फिरवून घेऊ. आपली लस्सी रेडी आहे. तुम्हाला जर घट्टसर द लस्सी पाहिजे असेल तर तुम्ही हाताने सुद्धा फेटू शकता. वरतून पिस्त्याचे काप टाकू. आपली लस्सी रेडी आहे. आता आपण Chocolate lassi बघू. त्याच्यासाठी याच भांड्यामध्ये आपण घेऊ. त्याच्यासाठी एक कप दही घेऊ, पिठी साखर तीन टेबलस्पून घेतलेली. शुगर सिरप टाकणार त्यामुळे मी एक टेबलस्पून कमी केलेला आहे. दोन टेबलस्पून शुगर सिरप टाकू. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आईस क्यूब याला पण आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊ. हे शुगर सिरपने आपण ग्लासला डेकोरेट करून घेऊ, म्हणजे ते छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतं आणि मुलांना छान वाटतं. Chocolate lassi मुलांची फेवरेट लस्सी, सगळ्यात जास्त मुलांना Chocolate lassi आवडते. बघा किती छान दिसते तर.
चॉकलेट सिरपच्या ऐवजी तुम्ही चॉकलेट मेल्ट करून पण वापरू शकता. ग्लासला पण त्यांनी डेकोरेट करायचं आणि लस्सी करताना त्यामध्ये टाकायचं. हे बघा, ही लस्सी मी ग्लासमध्ये ओतून घेते. खूप छान, एकदम टेस्टी, यम्मी. वरतून थोडंसं चॉकलेट सिरप टाकून घेऊ किंवा चॉकलेट पण क्रश करून तुम्ही यूज करू शकता. थोडंसं तुम्हाला मी टाकून दाखवते. खूप छान लस्सी तयार झाली. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.